जलशुद्धीकरण केंद्राकडील कंत्राटी कामगारांना आकृतीबंधाप्रमाणे कायम करण्यात यावं अशी मागणी कामगार नेते अशोक जानराव यांनी पालिका आयुक्तांकडे केली आहे.
जलशुद्धीकरण केंद्राकडील कंत्राटी कामगारांचं कंत्राटदार आर्थिक शोषण करत आहेत. पगार थकवला जातो, बँक खात्यावर किमान वेतनाप्रमाणे पैसे जमा होतात, मात्र या कंत्राटदारांनी नेमलेले सुपरवायझर हे कामगारांकडून 3500 रुपये वसूल करतात. यामुळं कामगारांना प्रत्यक्षात 8500 रुपयेच मिळतात. विचारणा केल्यास कामावरून कमी करण्याची धमकी दिली जाते. प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम जमा केली जात नाही, अशी तक्रार सोलापूर महानगरपालिका कामगार संघटना कृती समितीच्या वतीनं पालिका आयुक्तांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली असून 10 वर्षांपासून संबंधित 72 कामगार काम करत आहेत. नव्यानं महापालिकेचा आकृतीबंध शासनानं मंजूर केला असून यामध्ये 72 मजूर पदाच्या जागा आहेत. यानुसार या कामगारांना कायम करण्यात यावं, अन्यथा आंदोलनाची भूमिका घ्यावी लागेल, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आल्याची माहिती कामगार नेते अशोक जानराव यांनी दिली.
सोलापूर महानगरपालिकेमधील अत्यंत अत्यावश्यक असलेली सेवा जलशुद्धीकरण केंद्र, की ज्या जलशुद्धीकरण केंद्रामध्ये पाणी शुद्ध आणि स्वच्छ करून तमाम 12 लाख लोक नागरिकांना हे पाणी पुरवठा करणारे कामगार आहेत. हे कामगार महापालिकेचेच कामगार होते, परंतु या कामगारांना या महानगरपालिकेच्या लोकांनी अधिकाऱ्यांनी कंत्राटदाराकडे सोपवलं. गेली 10 वर्षापासून हे लोक इथं काम करत असताना यांना मात्र आता कंत्राटवर ठेवलेलं आहे आणि कंत्राटदार दर वर्षाला, 1.5 वर्षाला, 2 वर्षाला बदलतो. बदललेला कंत्राटदार येतो, पुन्हा याला नवीन कर्मचारी म्हणून त्यांच्याकडून कागदपत्र मागतो, ठीक आहे आम्ही देतो, परंतु हे कंत्राटदार केलेल्या कराराप्रमाणे किमान वेतन दराप्रमाणे पगार देत नाहीत. जर किमान वेतनप्रमाणे पगार एखाद्याचा काढलाच तर लगेच त्याच्यामधून पैसे घेतले जातात. किमान वेतन दराप्रमाणे यांच्या हातामध्ये कमीत कमी 13 ते 14 हजार रुपये मासिक पगार मिळाला पाहिजे, परंतु 13-14 हजार न देता यांना केवळ 8,500, 9,000, 10 हजारापर्यंत यांना पगार दिला जातो. बाकीची सगळी रक्कम कंत्राटदार हडप करतो.